नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes मध्ये आज आपण छान तर्रीदार मिसळ बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण जे म-, फरसाण घ्यायचं आहे ते फरसाण मिसळ फरसाणचं वेगळं मिळतं तेच घ्यायचं आहे. तसेच आपण याच्यामध्ये शंभर टक्के होल व्हीट, नो मैदा आणि नो पाम ऑइल हा ब्रेड वापरला आहे. ही छान ही तर्रीदार मिसळ आपली कशी बनवायची ती आपण सोप्या पद्धतीने आता बघणार आहोत. चला तर मग बघूयात. चला तर मग आपण बघूया याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. यासाठी लागणार आहे एक वाटी मट-, मटकी, चार मोठे लाल टोमॅटो, अ, चार मोठे कांदे, छान गावरान हिरवीगार कोथिंबीर, एक वाटी सुकं खोबरं, अर्धा इंच आल्याचे तुकडे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा साखर, काश्मीरी लाल मिरची पावडर, मिसळ मसाला, स-, फोडणीचे साहित्य मोहरी, जिरे, हळद आणि मीठ, आणि लागणार आपल्याला चार टेबलस्पून तेल. सर्वात प्रथम आपण एक कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये अगदी थोडे तेल घालून त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालू, थोडं हिंग आणि ही मटकी. ही मटकी आपल्याला थोड्या तेलामध्ये वाफवून घ्यायची आहे. आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. आता आपण याला एक छान वाफ आणून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं वाफण्यापुरतं थोडं गरम पाणी ऍड करणार आहोत. एक पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून आपण याला छान वाफ काढून घेऊयात. आता आपण याच्यासाठी लागणारे मसाले भाजून घेऊन घेऊयात. त्याच्यासाठी मी एक तवा तापत ठेवलेला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हा चिरून ठेवलेला कांदा टाकणार आहे. मी ही इथं लोखंडी क-, तवा घेतला आहे. तुमच्याकडे लोखंडी कढई किंवा जाडबुडाची कुठली कढई असेल ती घेतली तरी चालेल, म्हणजे खाली करपत नाही. हा कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता आपला हा कांदा छान लालसर रंगावर परतला गेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत खोबरं. खोबरं अगोदरच घातलं तर खोबरं जळतं आणि कांदा नीट परतला जात नाही, म्हणून कां खोबरं थोडं कां नंतर घालायचं, कांदा परतत आल्यानंतर. आता खोबरं घालून आपण थोडं छान परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो आणि आपण लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे, हे सगळं घालून हे लवकर परतलं जावं म्हणून आपण थोडंसं त्यात मीठ घालणार आहोत. हे पण आपण एक पाच ते सात मिनिट छान परतून घेणार आहोत. आपण एकीकडे जी कढईमध्ये मटकी ठेवली होती ती आता आपण गॅस बंद केलेला आहे, ती छान शिजून तयार आहे. आता आपण हे परतून घेऊयात. आता आपलं हे मसाला सगळे छान फ्राय झाला आहे, टोमॅटो वगैरे पण मऊ झाला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक त्याची फाईन पेस्ट करून घेऊयात. आता आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण तीन चमचे तेल घेतले, घालणार आहोत त्याच्यामध्ये. एक चमचा जिरे, कढीपत्ता, हिंग आणि आता आपल्याला अगदी थोडी हळद घालायची आहे, कारण आपण मटकी उकडताना सुद्धा हळद घातली आहे. जास्त हळद झाली तर मग तवंग येत नाही, त्याच्यामुळे थोडी हळद घालायची आहे. आता आपण ही प्युरी करून ठेवली आहे ती घालणार आहोत. आणि फोडणीमध्ये आपण एक चमचा साखर घालणार आहोत या साईडच्या तेलामध्ये, म्हणजे आपल्याला तवंग यायला मदत होते. आता हे आपण छान परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. आपण एक पाच ते सात मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आता आपला हा मसाला परतून तयार आहे, त्याला छान वास सुटला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, मिरची पावडर, मिसळ मसाला ॲड करून अजून एकदा परतून घेणार आहोत. आता आपण उकडून ठेवलेली मटकी घेणार आहोत. ही छान शिजलेली आहे आता आणि त्याचा कलरही छान आला आहे आणि त्याच्यात चव पण उतरली आहे आता. ती टाकून आपण एकदा परतून घेणार आहोत. थोडे मीठ, अगदी थोडी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. पाणी गरमच गरमच घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला मटकी रस्स्याला लवकर उकळी यायला मदत होते. ह्याला जरासं जास्त पाणी लागतं, कारण आपल्याला त्याच्यामध्ये हे सॅम्पल हवं असतं, त्याच्यामुळे पाणी भरपूर घालायचं आहे. आता आपल्या मिसळला छान उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याला साईडने छान तवंग सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून सर्विंगची तयारी करूया.